अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी अजा एकादशी व गुरुवार हे दोन्ही एकाच दिवशी आलेले आहेत आणि हा जो गुरुवार आहे तो श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. त्यामुळे तुम्हाला या श्रावणी गुरुवारी अजा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय सेवा करायला पाहिजेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती मिळून जातील. एकादशी आहे कारण श्रावण महिना जो आहे तो आता लवकरच संपणार आहे, याबद्दलच आपण आज पाहूया. उद्या एकादशीला तुम्हाला काय सेवा करायला पाहिजे, त्याचबरोबर कसा करायला पाहिजे, किंवा मग गुरुवारचा उपवास असेल त्याच्यामध्ये 11 गुरुवार जे असतात ते मोजू शकतो का? बघा, तुम्हाला जर गुरुवार असेल आणि एकादशीचा उपवास पण असेल तर तुम्हाला 11 गुरुवारमध्ये हे मोजता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. कारण एका वेळेस आपण दोन्ही व्रत जे आहे ते करू शकत नाही. दोन्ही उपवासापैकी तुम्ही जे कुठलं एक व्रत दोन्ही व्रत जरी केले तरी तुम्हाला कुठल्या तरी एका व्रताचेच फळ मिळते असे मानले जाते. त्यामुळे कोणतीही एकच सेवा करावी असे मानले जाते. आता उद्या बघा, ज्यांची एकादशी आहे एकादशीप्रमाणे तुम्हाला सगळं व्रत करायचं आहे. तुम्हाला माहीत आहे की एकादशीचा जो उपवास आहे त्याचा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडायचा असतो. आणि गुरुवारचा जो उपवास आहे तो गुरुवारची तुम्ही मांडणी करायची आहे, संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. पण 11 गुरुवार जे तुम्ही कराल ना त्याच्यामध्ये तुम्हाला हे धरायचे नाही आहेत. हे ज्यांची एकादशी आहे त्यांच्यासाठी हा नियम झाला. आणि समजा ज्यांना एकादशी नाही आहे, फक्त गुरुवारची सेवा आहे, त्यांनी तुमची ही जी गुरुवारची सेवा आहे ती तुम्ही चालू ठेवायची आहे. तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. संध्याकाळी तुम्ही घरामध्ये जे काही बनवाल ते तुम्ही स्वामी महाराजांना नक्कीच दाखवू शकता. महाराजांना दाखवा आणि जी काही सेवा करणार आहात ती तुम्ही 11 गुरुवारमध्ये उद्याचा जो गुरुवार आहे तो तुम्ही मोजू शकता. पण हे कोणासाठी आहे? ज्या लोकांचा एकादशीचा व्रत नाही त्या लोकांसाठी हे आहे. त्यानंतर आता दुसरा, उद्या एकादशी आहे आणि तुमचे समजा संकल्पयुक्त सत्यनारायण चालू असतील तर सत्यनारायणची पूजा करू शकतो का? तर नाही, एकादशी च्या दिवशी सत्यनारायणची पूजा जी आहे ती केली जात नाही. कारण ही जे काय आपण नीतिनियमाने संकल्पयुक्त सेवा करतो ती सेवासुद्धा तुम्हालाही करता येणार नाही.
आणि मुख्य म्हणजे उद्या एकादशी आहे, त्यामुळे तुम्हाला ते करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर मांडणी केली असेल तर ती मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. नंतर उद्या बघा, ज्या लोकांची गुरुचरित्र पारायण चालू आहे त्या लोकांना उद्या गुरुचरित्र पारायणाची सांगता जी आहे ती करता येणार नाही. कारण नव्याने जर तुम्हाला समजा गुरुवार धरायचे आहेत तर उपवास करायचे आहेत तर हे तुम्ही सुरू करू शकता, त्यासाठी चालेल. पारायणाला सुरुवात करत असाल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. पण गुरुचरित्र पारायणाची सांगता जी आहे ती तुम्हाला उद्या करता येणार नाही. त्याची सांगता जी आहे ती तुम्ही परवाच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी करू शकता. उद्या बघा अजा एकादशी आहे आणि एकादशीचं व्रत हे भगवान श्री हरी विष्णू आहेत ना त्यांना समर्पित असतं. सर्वात अगोदर ज्यांना बघा संतान प्राप्तीची सेवा करायची आहे त्यांनी उद्यापासून संतान सेवेला सुरुवात करू शकतात. मांची जी सेवा आहे ना ती संकल्पयुक्त सेवा बऱ्याच लोकांचे 40 दिवसांचे व्यंकटेश स्तोत्राची सेवा चालू असतील, त्यातल्या त्यात उद्या गुरुवार पण आहे. आणि बघा उद्या गुरुवार आणि एकादशी दोन्ही एकत्र जुळून आलेले आहेत, त्यामुळे उद्याचा दिवस हा अतिशय शुभ दिवस आहे दोघांची सेवा करण्यासाठी. आता बघा ज्यांचे 11 गुरुवार आहेत त्यांनी तुम्ही तुमची नित्य सेवा चालू ठेवायची. स्वामी चरित्र सारामृत होतं, तारक मंत्र होतं. आणि बघा ज्यांचे गुरुवार नाहीत त्यांनी काय करू शकता की तुम्ही बघा आपण कसं सांसारिक घरदार सर्व कुटुंब घरदार बघून आपण हे सर्व करत असतो, सर्व कामं वगैरे करून आपण हे सर्व करत असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की उद्याच्या दिवशी तुम्हाला उद्या बघा शेवटचा गुरुवार आहे, या श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवारला आहे. या श्रावण महिन्यामध्ये बऱ्याच लोकांनी आपल्या स्वामींची सेवाही केलेली असेल. बरं समजा काही लोकांना काहीच करायला जमलं नाही, त्यांनी कमीत कमी उद्याच्या दिवशी एक पाठ म्हणजेच 1 ते 21 अध्यायाचा पाठ जो आहे तो तुम्ही उद्याच्या दिवशी पूर्ण करू शकता. जर तुम्हाला कंटिन्यू करायला जमत नसेल तर तुम्ही थोड्या थोड्या वेळाने टप्प्याटप्प्याने बसून तरीसुद्धा तुम्ही करू शकता. सकाळी थोडा वेळ, दुपारी थोडा वेळ आणि संध्याकाळी थोडा वेळ असं करून तुम्ही हे जे पारायण आहे ते पूर्ण करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला ही सेवा जी आहे ती करता येणार नाही, कारण 12 ते 12:30 ही जी वेळ असते ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते असे मानले जाते. त्यामुळे उद्याच्या एका दिवसामध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर संपूर्ण पाठ करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि जर समजा तुम्हाला पाठ करणे शक्य झालं नाही तर तुम्ही नामस्मरण जे आहे ते नामस्मरण करू शकता किंवा 11 माळी, 6 माळी, 5 माळी किंवा तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही जप करण्याचा जो आहे तो नक्की करण्याचा प्रयत्न करा.
कलियुगातील जर कोणती उच्च कोटीची सेवा असेल तर ती नामस्मरणाची सेवा आहे. त्यामुळे नामस्मरण जे आहे ना ते तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आता ही झाली आपला आता स्वामी महाराजांची सेवा झाली. किंवा मग समजा तुम्हाला जर उद्या गुरुचरित्रातला जर अध्याय करायचा असेल तुम्हाला तर 14वा अध्याय जो आहे तो तुम्ही पठण करू शकता. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेतले कमीत कमी 3 अध्याय जरी तुम्ही कंटिन्यू करायचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला खंड जो आहे तो पडू द्यायचा नाही आहे. घोरकष्टोद्धरणची ही जी सेवा आहे ती तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एकदा तरी पठण करा, कारण ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी सेवा आहे. याचा बघा तुम्ही केलात ना तर तुम्हाला नक्कीच चांगले अनुभव येतील. तुमच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही ही जी सेवा आहे ना ती समाविष्ट करा. जी तुम्ही नित्यसेवा करता त्या नित्यसेवेमध्ये काय असतं की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय वाचता, 11 माळी जप करता, त्याच्यानंतर स्वामी महाराजांचे तारक मंत्र जे आहे ते तुम्ही म्हणता. त्याच्यामध्ये तुम्ही ही जी सेवा आहे ही सेवा जी आहे ना ती तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. जर समजा तुम्ही आतापर्यंत ॲड केली नसेल तर उद्यापासून जी आहे ना ती तुम्ही उद्यापासून तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील आणि याचे परिणामसुद्धा अतिशय प्रभावी येतील. तुम्हाला 1, 3, 5 जितक्या वेळा म्हणता शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. आता हे झालं की सेवेबद्दल. आता बघा उद्या एकादशी आहे, गुरुवार आहे आणि तुमच्या आसपास जर कुठे केळीचं झाड असेल तर तुम्हाला केळीच्या झाडाला आहे ना केळीच्या झाडाची पूजा करायची. ही पूजा तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकता. तुम्हाला जसं वेळ भेटेल त्या वेळेनुसार तुम्ही जे आहे ते करू शकता. सुरुवातीला तुम्हाला काय करायचे, जल अर्पण करायचं आहे, हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहेत. आणि हे करत असताना तुम्हाला फक्त एवढं लक्षात ठेवायचं की दक्षिण दिशेला तुमचं तोंड झालं नाही पाहिजे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. फक्त एवढंच की दक्षिण दिशेला तुम्हाला फक्त तोंड करायचं नाही. आणि जर तुम्हाला तिथे बसायला जागा असेल तर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामाचं जे आहे ते पठण जे आहे ते तुम्ही करू शकता. केळीच्या झाडामध्ये बघा साक्षात केळीच्या झाडात विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आणि त्यातल्या त्यात उद्या गुरुवार आहे, त्यामुळे ही जी सेवा आहे ना ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. आणि तुम्हाला जर अगदी वेळच भेटला तर तुम्ही बऱ्याचशा अशा विष्णू भगवानांच्या सेवा आहेत त्या करू शकतात. पण त्यातल्या त्यात हे जर तुम्ही विष्णू सहस्रनामाचं जर पठण केलं तर हे खूपच चांगलं होईल, कारण एकादशी आहे आणि गुरुवारी पण आहे. आणि जर समजा तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये वगैरे कुठे जाणार असाल आणि तिथे तुम्हाला जर औदुंबराचं वृक्ष दिसेल तर त्यावेळी तुम्हाला नक्कीच तुम्ही उद्या औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा 108 वेळा जर तुम्हाला घालायला नाही जमलं तर कमीत कमी 11 वेळा तुम्ही प्रदक्षिणा घाला. आणि हे करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे तुम्ही म्हणायचं. किंवा मग प्रदक्षिणा घालताना आपण स्वामी महाराजांचे नामस्मरण जरी केले तरी सुद्धा चालतील.
आणि ज्यांना कुणाला केळीच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्रनामाचे पठण करणे जर शक्य नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, एक श्लोकी विष्णू सहस्रनाम हे सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. ते काय आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ते मी तुम्हाला लिहून देईल, त्यामुळे तुम्हाला म्हणायला ते सोपे जाईल. हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. एवढं जरी केलं तरी तुम्हाला विष्णू सहस्रनाम केल्याचे जे फळ आहे ते तुम्हाला मिळेल. पण समजा ज्यांच्या घराजवळ केळीचे झाड नाही त्यांनी काय करायचे की बघा, आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती आहे, आपल्या घरामध्ये ते विराजमान आहेत, त्यांच्यासमोर जे ह्या ज्या सेवा आहेत ना त्या तुम्ही करू शकता. विष्णू सहस्रनाम दिवसभरामध्ये कधीही श्रवण करू शकता, पठण करू शकता किंवा एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जे आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. आणि लक्षात घ्या की उद्या रात्री 12 वाजता तुम्हाला एक काम करायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही एकदा तरी रात्री 12 वाजता विष्णू सहस्रनामाचं पठण करा. कधी? गुरुवारच्या रात्री 12 वाजता कमीत कमी एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण जे आहे ते तुम्ही नक्की नक्की करा. आणि हे जर तुम्हाला शक्य नाही झालं तर व्यंकटेश स्तोत्रम जे आहे ते सुद्धा तुम्ही पठण करू शकता, पण कधी रात्री 12 वाजताच करायचं आहे. जर तुम्हाला समजा किती वेळा, जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही केला तर अतिउत्तम. एकादशीच्या रात्री विष्णू सहस्रनामाचं 21 वेळा जर तुम्ही पठण केलं तर अतिउत्तम. आणि ज्यांना 21 वेळा करणं शक्य नाही त्यांनी एक वेळा 5 वेळा तरीसुद्धा करू शकता तुम्ही संपूर्ण, किंवा मग व्यंकटेश स्तोत्रम जे आहे ते सुद्धा तुम्ही 21 वेळा करू शकता. कारण हे तुम्हाला कधी करायचं आज, म्हणजेच आज बुधवारच्या रात्री नाही करायचं, हे तुम्हाला गुरुवारच्या रात्री जे आहे ते करायचं आहे. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी ते नक्कीच करावं. दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा संस्कृतमध्ये आहे ते व्यंकटेश स्तोत्र, ते तुम्ही दिवसभरामध्ये 3 वेळा, 5 वेळा, 7, 9, 11, 21 वेळा, जितक्या वेळा तुम्हाला जमेल तितक्या वेळा तुम्ही म्हणू शकता. हे जे मराठीतलं आहे ते तुम्ही म्हणू, मराठीमधून पण तुम्ही हे जे आहे ते म्हणू शकता. त्याचबरोबर उद्या दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तितक्या वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनाम, विष्णू नामावली, व्यंकटेश स्तोत्र हे जे आहे ना ते तुम्ही नक्की म्हणण्याचा प्रयत्न करा. त्याचे खूप चांगले तुम्हाला अनुभव येतील. त्यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण आहेत, त्यामुळे बाळकृष्णाला तुम्हाला कमीत कमी एक तरी तुळस जरी तुम्हाला अर्पण करायला झाली तरीसुद्धा चालेल. आणि समजा ह्या ज्या मी तुम्हाला सेवा सांगितल्यात, विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, ह्या तुम्हाला जरी करायला नाही जमल्या तरी कमीत कमी तुम्ही बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं जरी दिवसभरामध्ये नामस्मरण केलं तरीसुद्धा चालेल.
बघा, तुळशी आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये असते, त्यामुळे तुळस जरी अर्पण केली तरीसुद्धा ते तुळशीला आपण विष्णुप्रिया म्हणून ओळखले जातो. विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीला तुम्हाला आवर्जून तुळशीचं पत्र जे आहे ते तुम्हाला भगवान विष्णूंना बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. आणि तुळस जी आहे ती आपण एकादशीच्या दिवशी तोडत नाही, हे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच. त्यामुळे तुळशी उद्याच्या दिवशी तोडायची नाही. आणि जर तुम्ही आज तोडून नाही ठेवली तर तुम्ही बाहेरून विकतसुद्धा आणू शकता. आणि तुळस जी आहे ती महिलांनी तोडायची नसते, त्यामुळे महिलांनी तुळस जी आहे ती उद्या तोडू नका. आणि जरी समजा तुम्हाला विकत आणायला बाहेरून जरी नाही जमलं तरी समजा तुळशीच्या झाडाखाली बघा तुळशीची पानं पडलेली असतात, त्यातलं सुद्धा पान जे आहे ते तुम्ही पूजेसाठी वापरू शकता, कारण तुळस जी आहे ती कधीही आपण शिळी मानत नाही. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी बघा तुम्हाला तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नाही आहे. तुम्हाला तुळशीला स्पर्श न करता खाली जे पडलेले पान आहे ते अलगद उचलायचं आहे आणि ते तुम्हाला पूजेसाठी घेऊन यायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे उद्या तुम्हाला तुळशीला जलसुद्धा अर्पण करायचं नाही, कारण एकादशी असल्यामुळे तुळशी जी असते ती भगवान श्री हरी विष्णूंसाठी तिचं व्रत असतं, निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला आपल्याला स्पर्श करायचं नाही. असं जर आपण चुकून तिला स्पर्श केलं तर तिचं जे व्रत आहे ते भंग होईल असं मानलं जातं. त्यामुळे कधीही एकादशीच्या दिवशी, रविवारच्या दिवशी वगैरे जे आहे ना ते आपल्याला तुळशीला हात लावायचा नसतो. त्यामुळे तुळशी उद्याच्या दिवशी तोडायची नाही. आणि जर तुम्ही आज तोडून नाही ठेवली तर तुम्ही बाहेरून विकतसुद्धा आणू शकता. आणि तुळस जी आहे ती महिलांनी तोडायची नसते, त्यामुळे महिलांनी तुळस जी आहे ती उद्या तोडू नका. आणि काय करायचं की तुम्हाला उद्या गुरुवार पण आहे आणि एकादशी पण आहे, त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंची बाळकृष्णाची मूर्ती आपल्या घरामध्ये असते, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करतच तुम्हाला पाण्याचा, पंचामृताचा आणि पुन्हा पाण्याचा असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वामी महाराजांच्या मूर्तीला जेव्हा आपण अभिषेक करतो त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जो आहे ना तो जप करायचा आहे. आणि या मंत्राचं पठण करतच तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा अभिषेक करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.